सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik जिल्ह्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाला खिंडार पडलं असून अनेक महिन्यांपासून नाराज असलेले शिवसेनेचे उपनेते तथा माजी मंत्री बबनराव घोलप आज मुंबईत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. हा nashik Shiv Sena ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षांपासून एकनिष्ठ निष्ठावंत असलेल्या घोलप यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केल्यामुळे जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाची ताकद कमी होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते तथा माजी मंत्री माजी आमदार बबनराव घोलप हे nashik जिल्ह्यातील एक जुने निष्ठावंत कडवट शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. गेली पन्नास ते पंचावन्न वर्ष ते शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहेत. मात्र आज ते शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामागचं कारण म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून बबनराव घोलप हे नाराज असल्याची चर्चा होती. घोलप हे शिर्डी लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र त्यांना डावलून भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव चर्चेत असल्याचं कळताच घोलप यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर घोलप यांना शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदावरून हटवण्यात आलं आणि नंतर घोलप यांनी आपल्या शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला. तरीही त्यांना पक्षाने विचारणा केली नाही. त्यानंतर त्यांनी शिवसैनिक पदाचा राजीनामा दिला, मात्र त्यानंतरही पक्षाकडून विचारणा झाली नाही असं बबनराव घोलप यांनी सांगितलंय. फेब्रुवारीमध्ये शिवसैनिक पदाचा राजीनामा दिल्यानंतर दोन महिने वाट बघून सुद्धा पक्षाकडून कोणतेही पावले उचलले जात नसल्यामुळे आज अखेर घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यांनी सरळ सरळ शिवसेना ठाकरे गट सचिव मिलिंद नार्वेकर यांच्यावर सडेतोड आरोप केलेत. मिलिंद नार्वेकर यांनीच आपल्या उमेदवारीचा पत्ता कट केल्याचा आरोप घोलप यांनी केलाय. बबनराव घोलप यांनी देवळाली विधानसभा मतदारसंघातून तब्बल पाच वेळा प्रतिनिधित्व केलंय. पाच वेळा आमदारकी आणि एक वेळा समाज कल्याण मंत्रीपद त्यांनी भूषवलंय. एकोणीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदाच ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला पुन्हा एकदा ते आमदार झाले. याच वेळी त्यांना समाज कल्याण मंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकूनही आले. दोन हजार चारमध्ये पुन्हा त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक जिंकली आहे. दोन हजार नऊ साली पाचव्यांदा त्यांनी निवडणूक जिंकली आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अण्णा हजारेंकडून घोलपांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. या आरोपामुळे दोन हजार चौदामध्ये सहा वर्षांसाठी निवडणूक लढवण्यावर त्यांच्यावर बंदी घालण्यात आली. त्यामुळे दोन हजार चौदाला त्यांनी त्यांचा मुलगा योगेश घोलप याला आमदारकीसाठी उतरवलं आणि विजयी देखील केलं. मात्र दोन हजार एकोणवीसला योगेश घोलप यांचा पराभव झाला. बबनराव घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत, मात्र योगेश घोलप यांनी अजून भूमिका स्पष्ट केली नाहीये. तसेच त्यांच्या कन्या तनुजा घोलप या भाजपमध्ये आहेत. त्यामुळे आगामी काळात माजी आमदार योगेश घोलप हेही शिंदे गटात प्रवेश करणार का हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरी, nashik.